एक मोठी बातमी आपल्या समोर येते. इस्लामपूर शहराचं नाव आता ISHWARPUR, फडणवीस सरकारचा मोठा निर्णय. गेल्या अनेक दिवसांपासून SANGLI जिल्ह्यातील इस्लामपूर शहराचे नाव ISHWARPUR केले जात जावे यासाठी मागणी केली जात होती आणि यात भाजपाचे नेते गोपीचंद पडळकर यांचा समावेश होता. दरम्यान आता याच नामकरणाबाबत मोठी माहिती समोर आली आहे. भाजपाचे नेते तथा मंत्री चंद्रशेखर बावनकुळे यांनी दिलेल्या माहितीनुसार इस्लामपूर शहराचे नाव आता बदलण्यात आलेले आहे. यापुढे हे शहर इस्लामपूर नव्हे तर ISHWARPUR म्हणून ओळखले जाणार आहे. स्थानिक स्वराज्य संस्थांची निवडणूक तोंडावर आलेली असताना आता राज्यातील महायुती सरकारने हा निर्णय घेतला आहे. माध्यम प्रतिनिधींशी बोलताना बावनकुळे यांनी याबाबत माहिती दिली. ही माहिती देताना त्यांनी मुख्यमंत्री devendrafadnavis यांचे आभार मानले आहेत. इस्लामपूर नगरपालिकेच्या लोकांकडून गेल्या बऱ्याच दिवसांपासून एक मागणी केली जात होती, इस्लामपूरचं नाव ISHWARPUR केलं जावं असं इथल्या लोकांचं मत होतं. आता याच मतानुसार इस्लामपूरचं नाव ISHWARPUR करण्यात आलेलं आहे असं बावनकुळे यांनी म्हटलंय. गोपीचंद पडळकर यांनी विधिमंडळ सभागृहात इस्लामपूर शहराचं नाव ISHWARPUR करावे अशी मागणी केली होती आणि त्यानंतर महाराष्ट्र सरकारने केंद्रीय गृह विभागाला या शहराचे नाव बदलण्याबाबत एक प्रस्ताव पाठवला होता. हा प्रस्ताव आता मान्य करण्यात आलेला आहे अशी माहिती यावेळी बावनकुळे यांनी दिली आणि त्यामुळेच केंद्रीय गृहमंत्री अमित शहा आणि मुख्यमंत्री devendrafadnavis यांचे आभार अशी भावना यावेळी बावनकुळे यांनी व्यक्त केली. या शहराच्या नामकरणाबाबतची अधिसूचना जारी करण्यात आलेली आहे. त्यानुसार आता SANGLIतील शहराचं नाव इस्लामपूर नसेल, आता हे शहर ISHWARPUR म्हणून ओळखले जाईल यावेळी असेही बावनकुळे यांनी म्हटलं आहे. दरम्यान स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर इस्लामपूर शहराचे नामकरण करण्यात आले आहे. त्यामुळे आता या नामकरणाचे परिणाम SANGLI जिल्ह्यातील निवडणुकीवर पडणार का हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे.
आज आपल्या SANGLI जिल्ह्यासाठी आणि खऱ्या अर्थानं ISHWARPUR शहरासाठी राज्य शासनाने एक ऐतिहासिक निर्णय घेतला, याचा आनंद मला आज आहे. परवाच केंद्र सरकारने इस्लामपूर शहराचं ISHWARPUR नामांकन होण्यासाठी त्या ठिकाणी परवानगी दिली. त्याचबरोबर आज महाराष्ट्र शासनानं आणि आपल्या नगर विकास विभागाने अधिसूचना काढली की ईश्वरपूरचं वरून ISHWARPUR नगर परिषद व्हावी असा त्यांनी त्या ठिकाणी अध्यादेश काढलेला आहे. ह्यासाठी मी देशाचे गृहमंत्री आदरणीय अमितजी शहा यांचं या ठिकाणी प्रथमतः आभार व्यक्त करतो. त्याचबरोबर आपल्या राज्याचे लाडके मुख्यमंत्री आदरणीय देवेंद्रजी फडणवीस साहेब यांचे आभार मानतो. त्याचबरोबर उपमुख्यमंत्री अजितदादा आणि त्याचबरोबर eknathshinde साहेब यांचेही थेट या ठिकाणी आभार व्यक्त करतो. आणि विशेषतः ज्यांनी खऱ्या अर्थानं ही गोष्ट घडण्यासाठी विशेष प्रयत्न केले ते आमचे जिल्ह्याचे पालकमंत्री आदरणीय चंद्रकांतदादा पाटील यांचे व सर्व आमदार व सर्व आमचे भारतीय जनता पार्टीचे कार्यकर्ते पदाधिकारी यांचे या ठिकाणी आभार व्यक्त करतो. आणि खऱ्या अर्थानं मनापासून शुभेच्छा देतो तो ईश्वरपूर शहरवासियांसाठी की त्यांनी सुद्धा ती सातत्यानं मागणी लावून ठेवली आणि ते करण्यासाठी आम्हालाही त्यामुळं प्रेरणा मिळाली आणि आम्ही ते करू शकलो, याचा आनंद आम्हाला या ठिकाणी आहे. म्हणून उरण ईश्वरपूर वासियांचं मनापासून खूप खूप अभिनंदन करतो.